परत एकदा आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आज आपण सेम एकाच साडीवरती वेगळे वेगळे necklace ट्राय करून बघणार आहोत कसे दिसत आहे. सो आजची साडी खूप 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 सुंदर आहे, तुम्हाला पण आवडेल. आणि आणि हे बघा, ॲक्च्युली हे जे कलर कॉम्बिनेशन आहे ना हे फक्त पदराला आहे, पण ही अशी आहे, पूर्ण साडी अशी आहे आणि पण खूप सुंदर दिसते, खूप म्हणजे खूप सुंदर दिसते. आणि ह्याचं हा पदर आहे. अजून ही साडी न्यू आहे जशीच्या तशी, मी ह्याला काही बिडिंग वगैरे केलेला नाही आहे, ह्याचा ब्लाऊज वगैरे पण अजून मी शिवलेला नाही, कारण की ब्लाऊजचा जो कलर आहे तो सेम असाच आहे. त्यामुळे मी विचार करते की ह्याच्यावर मला कॉन्ट्रास्ट हवा. सो मी अजून कुठला कलर चॉईस करायचा हे मी अजून निवडलेला नाही. सध्या मी हा ब्लाऊज हा कलर त्या साडीवरती मॅच करून घालणार आहे आणि हा ब्लाऊज आहे ना बहुतेक माझ्या सगळ्या साड्यांवरती जातो, त्यामुळे ह्या कलरचा एक ब्लाऊज तुम्ही पण शिवलात तर मला वाटतं खूप इझी जाईल. जेव्हा आपण नवीन साडी घेतली तर पटकन घालायला आपल्याला भेटू शकते. आपण या साडीवरती आज एक हा नेक पीस हा नेक पीस ट्राय प्रत्येक साडीवरती ट्राय करून बघावाचाच वाटतोय, म्हणून हा एक आपण ट्राय करणार आहोत.
पण मला हा करणार आहे.
हा सिम्पल पिंक पिंक ह्याच्यामध्ये खडे आहेत म्हणून हा पण एक ट्राय करून बघणार आहोत कसा दिसतो. जरासा ब्रॉड, जरासा भरगच्च असा हा पण ट्राय करून बघणार आहोत कसा दिसतो. आणि हा एक गळ्याबरोबर आहे आणि हा त्याचाच एक लॉंग आहे, हे पण आपण ट्राय करणार आहोत. हा एक नाजूक हा एक नाजूक पीस आहे, हा पण एक हे आपण असं बघणार आहोत.
ट्राय
एकूण सहा पीस आपण घालून बघणार आहोत. पहिली मी साडी वेअर करून येते. वा, तर अशी नॉर्मल साडी नेसून मी रेडी आहे.
तर आता आपण
ट्रायल घेऊया नेकलेसची. सो ही लाईट शेडमध्ये साडी आहे, ह्याच्यावरती डार्क necklace खूप छान दिसणार. ह्याच्यावरती हे मोठे कानातले घातले तरी पण छान दिसते, जर ह्याच्यावर तुम्ही छोटे घातले तरी खूप छान दिसणार. आणि इवन समजा हा तुम्ही नेकपीस घातला नाही आहे, पण जर तुम्ही असे लॉंग छान ब्रॉड मोठे कानातले घातले तरीसुद्धा खूप सुंदर दिसणार लुक. आणि ह्याची किनार वगैरे इतकी सुंदर आहे, पदर तर इतका सुंदर आहे, एक नंबर. ओके, आपण आता नेक्स्ट necklace ट्राय करूया आणि बघूया कसा लुक दिसतोय. हा तर लुक खूप छान होता, मला सांगा आणि कोणता लुक आवडतो हे पण कमेंट्समध्ये नक्की सांगा.
खूप आवडला.
चला तर नेक्स्ट बघूया. वा, आता हा लुक कसा वाटतो? हा एक नॉर्मल डिसेंट लुक वाटतोय, पण गोल्डन पण ह्याच्यावर खूप छान मॅच होते. पण जर रोज गोल्ड आपल्याकडे असता तर तो जास्त अजून ह्याच्यावर जाईल असं मला वाटतंय. सो हा नेकलेससुद्धा ह्याच्यावर खूप छान वाटतोय, बघू शकता लुक खूप सुंदर दिसतोय, खूप सुंदर दिसतोय, मला तरी आवडलं. छान नाजूक लुक येते. बास, ह्याच्यावरचा लुक बघा इतका छान दिसतोय. ओ my God, छान दिसतो. तर हा पिंक खड्यामध्ये आहे आणि मोती जरासे आहेत. नेकलेस ट्राय आपण एका साडीवरती सहा नेकलेस ट्राय करून बघितले. सो तुम्हाला या साडीवरती कुठला नेकलेस छान वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. माझे व्हिडिओ आवडत आहेत का हे पण नक्की सांगा आणि काय इम्प्रूव्ह केलं पाहिजे हे पण मला सजेस्ट करा. आणि thanks for watching आणि लाईक, शेअर, कमेंट्स पण नक्की करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.